Aawaj Sahyadricha माध्यमातून मी सर्व ग्राहकांना सांगू इच्छितो की आता जो नऊ तारखेला पाडवा येणार आहे, त्या पाडव्यानिमित्त आपल्याकडं अं, ग्राहकांना कंपनीची खूप मोठी स्कीम पडलेली आहे. ई बाईकच्या खरेदी, जॉय ई बाईकच्या खरेदीवर करा एकतीस हजारापर्यंतची बचत. तर त्यामध्ये जी गाडी आम्ही सव्वा लाख रुपयाला विकत होतो, तीच गाडी आज आमच्याकडं price discount, company price discount करून ते आम्ही आज एक लाखापर्यंत विकतोय. आणि तुम्हाला विथ त्याच्यामध्ये इन्शुरन्स पण मिळतोय, आर टी ओ पासिंग होईल, त्याच्यानंतर इन्शुरन्स, हायपोथिकेशन, तुम्हाला फायनान्स पण उपलब्ध आहे. त्यानंतर इझी राईड इझी राईड म्हणून कंपनी आहे, त्या इझी राईड कंपनीचं सुद्धा आपल्याकडं खूप छान छान मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहे. अं, एक अं, सर्वसाधारण तुम्हाला सफायर म्हणून हे मॉडेल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तरची रेंज, शंभरची रेंज, एकशे वीसच्या रेंजपर्यंत तुम्हाला हे अं, अं, गाडी मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पल्स पल्स म्हणून मॉडेल आहे, ओपेल प्लस म्हणून मॉडेल आहे. ओपेल प्लस मध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये बी पंच्याहत्तर किलोमीटर, अं, शंभर किलोमीटर अं, अशा रेंजच्या तुम्हाला आपल्याकडे स्कूटर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर पल्स म्हणून हा एक छान ऑप्शन आहे की ज्यांना असं अँटिक लुक मध्ये आणि काहीतरी न- नवीन कलर मध्ये तुम्हाला एखादी गाडी पाहिजे असेल तर तो पल्स हा सगळ्यात छान ऑप्शन आहे न्यू जनरेशन साठी.
न्यू जनरेशन साठी.
आणि त्याच्यानंतर आपल्याकडं ही अ, नुकतीच लॉन्च झालेली ईव्ही मधली ही बाईक आपल्या अ, संगमनेर शहरामध्ये, अकोल्यामध्ये ही नुकतीच आपणच पहिल्यांदा लॉन्च केलेली आहे. हिला एकशे तीस किलोमीटरचं मायलेज आहे. ही पण तुम्हाला चांगल्या अ, ग्राहकांचा याला मला चांगला रिस्पॉन्स पण मिळालेला आहे. तर तुम्ही ह्या अ, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अ, याचा तुम्ही शंभर टक्के लाभ घ्या आणि आम्हाला सेवेचा चान्स द्या.